देखभालीपासून दुर्लक्षित राहिलेलं mumbai central स्थानकाला लागून असलेलं मनपाचं भाऊसाहेब हिरे उद्यान. उद्यानात प्रवेश केल्यावर मोकळी जागा आणि झाडं असली तरी या उद्यानात काही समस्या आहेत ज्या मागील अनेक दिवसांपासून तशाच आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठीचं साहित्य, नागरिक कट्टा असे विविध भाग या उद्यानात आहेत, पण त्याची देखभाल योग्य पद्धतीनं होत नाही. लहान मुलांना दुखापत होऊ नये यासाठी जमिनीवर लावण्यात आलेल्या संरक्षक मॅटलाच मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. खेळण्यासाठी असलेलं साहित्य देखील काही बऱ्या अवस्थेत नाही, त्यामुळे मुलांना इजा होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या कट्ट्यावर बेघरांनी कब्जा केलाय. बाकडेही तुटलेल्या आणि गंजलेल्या अवस्थेत आहेत. उद्यानाला लागूनच एक ब्रिज आहे ज्याचा फारसा वापर होत नाही. गर्दुल्ले, मद्यपी आणि बेघरांनी त्याचा अड्डाच केलाय. उद्यानाचं हे प्रवेशद्वार जरी बंद दिसत असलं तरीही गर्दुल्ले राजरोसपणे उद्यानात प्रवेश करतात. गर्दुल्ल्यांमुळे संध्याकाळच्या वेळेत या उद्यानात येणं महिलांसाठी जिकरीचंच म्हणावं लागेल. वॉचमनच्या केबिनभोवती सुद्धा अडगळ पडू नये. याबाबत वॉचमनला विचारणा केली असता त्यानं उत्तर देण्यास टाळाटाळ केली. या सगळ्या संदर्भात तिथल्या नागरिकांनी आणखी माहिती लोकमत मुंबईशी बोलताना दिली.
आमचं डी वॉर्डचं महानगरपालिकेचं प्रशासन त्यांनी कधीही त्या गार्डनवरती लक्ष दिलेलं नाही आहे. आज त्या गार्डनमध्ये फेरीवाल्यांचं राज्य आहे, बाहेरचे जे गर्दुल्ले असतात त्यांचं तिकडे राज्य आहे, ते तिकडे नशापाणी करत असतात. त्यामुळे तिकडे येणाऱ्या जाणाऱ्या स्त्रिया आहेत, भगिनी आहेत, आज त्यांनाही त्रास होत आहे. आणि त्याच्यावरती दुर्लक्ष झाल्यामुळे पुढे असं झालेलं आहे की महानगरपालिकेतले लोकांनी दुर्लक्ष केलं, तसंच पोलीस प्रशासनाचं पण लक्ष नाही आहे तिकडे. कोणी तक्रार केल्यावरतीच पोलीस प्रशासन लक्ष देतं तिकडे. बाकी असं बघायला गेलं तर गार्डनचं आमचे 2 वेळा नगरसेविका होत्या ज्या अरुंधतीताई दुधवडकर, त्यांनी 2 वेळा ते मेंटेन केलेलं गार्डन. 5 नगरसेवक नसल्यामुळे महानगरपालिकेने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे त्यावरती. आज तिकडे लहान मुलांना घसरगुंडी एकतर ह्या विभागामध्ये एक मैदान नावाची गोष्ट नाहीच आहे, सगळं उद्यानं सगळी जही झालेली आहेत. त्यामुळे एकच उद्यान आहे ते स्टेशनजवळ, आमच्या mumbai सेंट्रल स्टेशन लगतच आहे ते. आणि त्याच्यावरती कधी लक्ष न दिल्यामुळे आज लहान मुलांना खेळायला जागा नाही आहे.
या सगळ्या समस्यांवर मनपाचं कसं लक्ष गेलं नाही याचंच आश्चर्य आहे. त्यामुळे उद्यानात येणाऱ्या नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता मनपाने लवकरात लवकर या उद्यानाकडे लक्ष देण्याची गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mumbai central.